बॉर्डर गावस्कर मालिकेतील भारताची निराशाजनक कामगिरी आणि कर्णधार रोहित शर्माची शांत असलेली बॅट यावरून सध्या बरीच चर्चा रंगत आहे. अनेक माजी खेळाडूंनी तर रोहित शर्माने संन्यास घ्यावा असं बोलून दाखवले. T20 world cup नंतर ज्या रोहित शर्माला सर्वांनी डोक्यावर घेतलं त्याच रोहित शर्माला संघाबाहेर काढण्याची भाषा बोलली जाऊ लागली आहे. काय खरंच Rohit Sharma भारताच्या कसोटी संघात फिट बसत नाही? रोहितची कसोटी कारकीर्द खरंच धोक्यात आहे का? यांसह अनेक प्रश्नांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. नमस्कार, मी अक्षय. मेलबर्न कसोटीतील पराभवानंतर एक फलंदाज म्हणून आपल्याला अपेक्षित कामगिरी करता आली नसल्याचे खुद्द रोहितने मान्य केले आहे. बॉर्डर गावस्कर मालिकेतील परत येथे झालेल्या पहिल्या कसोटीपूर्वी रोहितला अपत्य प्राप्त झाली होती. दरम्यान त्याने मायदेशातच थांबणे पसंत केले आणि तो पहिल्या कसोटीला मुकला. मात्र त्याच्या अनुपस्थितीत KL राहुलला सलामीला खेळण्याची संधी मिळाली आणि त्याने त्या संधीचं सोनं करत दुसऱ्या डावात झुंजार अर्धशतक झळकावले. भारताने हा सामनाही जिंकला. अशातच दुसऱ्या कसोटीसाठी भारतीय संघात पुनरागमन झाल्यानंतर रोहितला मधल्या फळीत खेळण्याचा निर्णय घ्यावा लागला होता. दरम्यान सहाव्या क्रमांकावर खेळताना दोन कसोटीच्या 3 डावात रोहितला अनुक्रमे 3, 6 आणि 10 धावा करता आल्या. त्यामुळे मेलबर्न येथे झालेल्या चौथ्या कसोटीसाठी त्याने पुन्हा सलामीला खेळण्याचे ठरवले. मात्र पदरी निराशाच पडली. त्याने अनुक्रमे 3 आणि 9 धावा केल्या. त्यामुळे सिडनी येथे होणाऱ्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पाचव्या कसोटीत रोहित खेळणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मालिकेत भारतीय संघ आता 1-2 असा पिछाडीवर पडलाय. अशातच Border Gavaskar Trophy आपल्याकडे ठेवण्यासाठी भारताला सिडनी येथे 3 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या अखेरचा कसोटी सामना जिंकण्यावाचून दुसरा पर्यायच नाही. मात्र या सामन्यानंतर Rohit Sharma कसोटी क्रिकेटला अलविदा करेल अशी चर्चा रंगली आहे. मात्र सध्या धावांसाठी झगडणाऱ्या रोहितने संघहितासाठी का होईना सिडनी कसोटीपूर्वीच कठोर निर्णय घेतला पाहिजे असं जाणकारांचं मत आहे. काही वर्षापासून रोहितने आक्रमकतेला प्राधान्य दिल्यामुळे बचाव कसा करायचा हे जणू तो विसरलाय असे मत भारतीयाचे माजी क्रिकेटपटू संजय मांजरेकर यांनी व्यक्त केलंय. चेंडूची दिशा आणि टप्पा ओळखताना रोहितला अडचण येत असल्याने फटके मारण्यापूर्वीच त्याची द्विधा मनस्थिती असते असे काही माजी खेळाडूंना वाटतंय. मेलबर्न कसोटीच्या पहिल्या डावात त्याचा आवडतीचा पुलचा शॉट मारताना रोहित बाद झाला. त्यामुळे रोहितबाबतची चिंता आता अधिकच वाढू लागली. कसोटी क्रिकेटमध्ये 2024 हे वर्ष रोहितसाठी फारसे यशस्वी ठरले नाही. त्याला या वर्षात खेळलेल्या 14 कसोटीच्या 26 डावात 24.76च्या सरासरीने केवळ 619 धावा करता आल्या. यात 2 शतके आणि 2 अर्धशतकांचा समावेश होता.
सप्टेंबर 2024 पासून बांगलादेश, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध मिळून खेळलेल्या 8 कसोटींच्या 15 डावात त्याला केवळ एक अर्धशतकी मजल मारता आली. 15पैकी 2च डावात तो 20 धावांचा टप्पा ओलांडू शकला. सध्या सुरू असलेल्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मालिकेत त्याने अवघ्या 6.20च्या सरासरीने धावा केल्या आहेत. एकंदरीत विचार केला तर रोहितने कसोटीत निवृत्ती घेण्याची वेळ आली आहे असे मानता येणार नाही. संघात अनेक नवीन खेळाडूंचा भरणा आहे. संघाचा समतोल साधण्यासाठी संघात युवा आणि अनुभवी खेळाडूंची आवश्यकता असते. भारत कधी देशात तर कधी विदेशात खेळतो. अशा वेळी अनुभव जमेची बाजू ठरतो हे विसरून चालणार नाही. Rohit Sharma जर लयीत परतला तर तो एखादी सामना जिंकू शकतो याची प्रचिती आपण अनेकदा पाहिली आहे. शेवटच्या कसोटी सामन्यात रोहितच्या बॅटमधून धावाचा पाऊस पडो एवढीच अपेक्षा आज प्रत्येक भारतीय करतोय. जागतिक कसोटी चॅम्पियनसाठी या सामन्याचे वेगळे महत्त्व असल्याने रोहित पुन्हा जुन्या लयीत येवो एवढी शुभेच्छा देऊयात. दरम्यान तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला सर्व प्लॅटफॉर्मवरती Follow आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.